नमस्कार मित्रांनो, मी samir sawant माझ्या mi dodamargkar YouTube चॅनलवरच्या एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचा पुन्हा एकदा स्वागत करतोय. खूप दिवसानंतर जून महिनो लागलो आणि पाऊस पण बऱ्यापैकी लागान गेलो. चार दिवस जर काय वादळी वाऱ्यान धुमशान केलं ना, त्याच्यात बऱ्याच जणांचं नुकसान झाला. तुमचो एक माड होतो ना, तर त्या माडाची सुई मेलेली, तर मी भीतीनंच तो माड कापला, ज्याची तुम्ही रील बघितल्या असतल्यात. ती मी काही कारणास्तव डिलीट केली, पुन्हा एकदा अपलोड करूची असा सविस्तर माहिती देऊन तो माड आपण कित्याक कापलो तो. तर आजच्या व्हिडिओमध्ये ह्या सगळं असं असताना. तर मित्रांनो, कोकणात पावसाळा सुरुवात झालो ना काय, तर आजूबाजूच्या परिसरात ना नवीन नवीन काय काय असं रुजत असता, जसं की तायकाळो, चुरण, तर अजून बऱ्याच गोष्टी आणि निसर्गात खूप बदल जाता आणि आजूबाजूच्या परिसरात. तर आज तुमका ह्या सगळ्या आजच्या व्हिडिओमध्ये बघू गावताला. तर व्हिडिओ संपूर्ण बघा, व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, चॅनल नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल आयकॉन दाबा. लास्ट व्हिडिओ तुम्ही खूप चांगला प्रतिसाद दिल्यात. जो पावसापूर्वी जेव्हा वातावरण जाताना निसर्गाची विविध रूपा, कोणीतरी एक मस्त छान कमेंट केली, ह्यावरती मी डिस्प्लेवरती दाखवत आहे, सुंदर कमेंट्स होती ती. त्याच्यानंतर आता हल्ली पण कमेंट्स बरेच येऊन लागले की हल्ली व्हिडिओ किती घेऊन ना, व्हिडिओ किती घेऊन ना, तर त्यासाठी म्हणून आजचा व्हिडिओ व्हिडिओ शूट केलं मी इंट्रो सुरुवातीक ह्या व्हिडिओसाठी, पण याच्यामध्ये थोडंसं बदल करूचं होतं म्हणून आपण फ्रेश इंट्रो घेतो. तर व्हिडिओ सुरुवात करूया, चला. गेली तेव्हा तर लायले आणि केव्हा ते आता पंचवीस वर्ष झाली,
हेका हेका ना जावं पंचवीस हेका ह्यो आलेला आहे तुम्ही दहेक
पंचवीस नाही जावची, साधारण दहा दहा ना रे वांगडाचेच मरे ते मा
कमी ह्यो आनी ते वांगडा ह्यो इतको बारीक रावलो मरे,
सगळे वांगडात रे ते. उयोग होतो पाच होते ते कळा उयोग होतो सर तो जायत ना, दुसरो लायलो तरी जायना मग
पण हो मोटको रावलो न्हू.
ना. हो उंची कमी गावलो होतो गे गावतच रे ती, कोण बघता इतक्या ते हात घेताना ना इक
हां मागीर ते जातली जास्त वर्षां जातली.
मोटको पण नाल बरे होते मोठे त्याची, ही वेगळीच जात होती का ते बारीक नाल तेंका ना सोडणं सुद्धा एकदम पातळ, ह्याची ना ह्याची जाड सोडणं.
इल्ले ते घर बांदले आनी इल्या ते तुमी कधी लायले इल्यान आनी दुसऱ्या वर्सा लायले
दोन वर्षांनी दुसऱ्या वर्सा हो सोमते पहिल्या वर्षात नाला
मागीर जातले न्हू बा
त्यात आईक माहिती आसतला.
एकवीस वर्षां आसतले.
तुट्टा उगलशी काय म्हणता बघ ना, गावतले हिर गावतले.
बघूया तेका पयले तेकाच गायता सांगा कित्याक सांगा तेचो कसा लक्ष कोयतो बी आहा न्हू तेज्या रे फुडें आपूण जाता कोण झाड तोडताना वरचो म्हणून सांगतो तेव्हाच जा.
हय ना ना भीर काडटा ना कधी कधी हातीचो.
हां
काय उडेल आहे
अडसर
सगळी सायल्या झाडाखाली.
सारखी
कितकी नाल होते बो.
मेला तो,
हां
हाली मेला तो, हाले
हय रे मी आहे बघून रे तो, तेच तर आई म्हणा लागली सुई त्याची मोडली, तेव्हा माझं लक्ष गेलं. आणि ते नाल पडत डायरेक्ट रस्त्यावर जातात मरे, कोणच्या <laughs> गाडी आहे बिडी आहे.
येताना
आधी सुई ती मोडली मेन तुमच्या तिची होती कसा.
हां, आमचे पहिली पडली न्हू, आमी तो पडला मरे तो. सुट्टा घेवन त्यांच्या.
तुट्टा थांबा काका, ये काका तुट्टा बाजू करू
हा, तुमच्या बाजू त्याला खूप बरी की त्या फुकट जातले ऐक काय हिर गावतले ते खालती घालतो सगळी. हा, ते लाई करून बाजू घे, नाल पडले हात ते काढ, त्या घुल आडसर फुटला तर फुकट आता.
सगळी खालती घाला एकदम एक काडी. चला मित्रांनो, माड तर हानान झाले, हानान झाले म्हणजे बाबूचं एक माझं एक. आतल्यानंतर खंय खंय तोडा पडली दाखयते. मग अशी शूटिंग करूंक ना कारण वडूक मी आणि बाबूच होतो. हे बघा साधारण दोन हजार तीनच्या दरम्यान आम्ही लायल्लो, तुटलो असं होई जाऊन थंय रेतीयर पडलो. आम्ही मुद्दमच तसं घेतलो दोन्ही सायल्यामध्ये. कसं अडे गेलो तर मग काज उडयतलो होतो, प्लस ती फरशी गेल्ली कामाचं. तर हे बघा असं वयसून तेका ना बाद जाय दिल्लो आहे बघा. रोटो वरती ह्या लाग सुई बाद जाल्ली, प्लस माड पण गेलोच. लायताना खूप परिश्रमान लायलो आणि पाणी बिणी घालून तेका मस्त. आणि जो लागतो होतो तोच माड मित्रांनो बाद झालो. बाकी काय ना, नाल मोठे असायचे त्याचे बाकीच्यापेक्षा, आणि चवीक पण बरी आणि आडसरा पण काढली. बघूया नंतर येते थोड्या वेळाने, आम्ही जाते आता स्टॉपवरती. आणि त्याच्याबरोबर अजून काय दुखलून घातला दाखवत ना. ह्या बघा फोपळ पण बाद झाली, सोमतीत कट करून घेतलं. आणि आता संध्याकाळची वाजले आहात पाच. आणि बघा पाऊस भरलो कालच्या हरकू पण लागता कधी काय माहीत. चला जाऊया.
तर मित्रांनो ह्या कुसला झाडा असा ना, पाऊस पडलो का वृत्त असा दिसता तर भारी फोटो मारते मस्तपैकी. तर मित्रांनो ही कोणाकोणाची शाळा नक्की सांगा कमेंट करून. पाऊस बघा किती लागलो इकडे, पूर्ण नदी अशी भरली. तुमच्याकडे पाऊस लागलो काय ते नक्की कमेंट करून सांगा. आणि पाणी बघा कसा खदूळ झाला आता. आणि आता मासे बिशे येतले न्हयक, अजून तसो काय पाऊस पडाक नाही बऱ्यापैकी. यंदा तरी देवा बा देवा महाराजा चढणीच्या माशांचे व्हिडिओ करूक गावल्या फुलं रे महाराजा. मित्रांनो माय फेवरेट तायकळ वृत्ता बघा. तर व्हिडिओ मित्रांनो एंड करू का ना दोन दिवस नंतर थोड्या वेळान करतोय. पाऊस पडलो का अनंत जरा आमचो फुलता बऱ्यापैकी. बघा फुलं कसली लागतात ती मस्त. जायत तडे नुसते कडीपत्ते आहेत, कडीपत्ते. पुष्पालो पुष्पालो झुकेगा नाही साला. शगुल पण पाल्यालो. आणि कसली एक वेल चढली बघा पहिल्या पावसात मिरगाच्या. मिरग अजून थोडे खूप दूर हा. कराणे असावे कराणे. त्या वाऱ्याने केळ मोडलेली तर मी काय केलं, हैसून मारलंय कट. हे बघा हैसून कट मारल्याबरोबर आता बघा परत वरती पाना फुटली. ये देखो, हे असं दगड फुला बारीक माशी बघा कशी वरती बसता मध खाव.
चला मित्रांनो, पुन्हा एकदा पावसाक सुरुवात झाली आणि अजून आजूबाजूच्या परिसरात काय काय रुजला आता तुमका दाखयतंय. मिरगाच्या पावसाच्या आधी म्हणजे जरा जरी पाऊस पडलो ना तरी ॲटोमॅटिक ही रानभाजी जाव तायकाळो चुरण हे सगळे रुजतात. काय काय रुजला तुमका दाखयता. आणि अजून अनंत अजून बघा किती फुललो तो. थांबा. तर मित्रांनो ह्या बघा हयसर काहीतरी रुजता, काय तर लक्षात येईना माझ्या. माडा पण सुई बाद झाली म्हणून हातलो ना तर हो, कारण बऱ्याच जणांचो त्यामध्ये गैरसमज पण झालो, कारण व्हिडिओमध्ये तितके मी बोलांक नसले क्लिअर, सुई मोडली म्हणून आम्ही हानान टाकलो होतो को कल्पवृक्ष. हे बघा तायकाळो पण आता मोठो झालो. अजून काय काय रुजला, कुरडूची भाजी पण रुजली बघा, आईन लायली ती ही कुरडूची भाजी, तुळस पण रुजली वा. आणि हड्यान ह्या बघा करण्याची वेल. ॲक्च्युली ना माझ्याकडसून त्या दिवशी ही तुटली वेल, तुटली ना हेसून, हे बघा, पण निसर्ग थांबांक ना बघा, बाजूसून कोंब फुटलो आणि नवीन वेल वरती जातात. आणि फणस बघूया जगलो तर मोठो झालो तर. आणि अनंत बघा कसं फुलांक लागलो होतो पावसाच्या ह्याच्यात. मध्यंतरी जरा गॅप होती, दोन चार दिवस लागांक ना, तापला बरा. आणि चुरणची पण एक तुम्ही रील बघितली असतल्यात, ट्रेंडिंग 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 आवाजात. तर हे बघा चुरण मित्रांनो एवढं झालं आणि फुलता बघा असं जबरदस्त. त्याच्या बाजूक अजून एक तिकडे, आणि ह्या बाजूक हे बघ सर हळद रुजता ॲटोमॅटिकच मित्रांनो अशी रुजतात. आणि त्याच्याबरोबरच तेरा पण रुजता बघा, तेरा. पाऊस सरल्यानंतर तुमका असला काय दिसायचा ना. आणि आता बघा एक एक असं दिसांक, हे बघा अजून एक चुरण हा, तेका पण असं कोंब येता आहे, एक पाच सहा दिवसात जातलो त्याच्या एवढंच. आणि इकडे पण हळद हा, तर त्याच्यावरती हा चुट्टा गडगडता परत एकदा. आणि त्या दिवशी दाखवले ते केळीचं सोप.
आणि शगल्यावरची करण्याची वेल बघा खडे गेली ती. शगुल पण मस्त फुललो. यंदा तरी भाजी खाऊकच. आणि मित्रांनो हैसर पण काहीतरी रुजला, तवश तवशी का कार्टीन काहीतरी आहे, कोणा माहीत असत तर नक्की सांगा कमेंट करून. या बघा या पेरूचं झाड बघा एवढा झाला. आणि आंबो पण भेटलो बाजूच्यांचं तो. आणि मित्रांनो या असत मोगरीचे कळे, जे श्रीदेवी लईराईचे आवडीचा फूल लईराई, आपण जत्रेचे व्हिडिओ केलेला तो. हा बघा अबोली. आणि आणि ह्याका पण कसली तरी वेगळी लागतात फुला. इले तर तुमका दाखयतं कशी पाणयान पाणयान बरी झाली बघा. आणि काही गुलाब शेवती ना झाली तर बरी. आणि मित्रांनो ह्या झाड पण बघा, याचे फोटो काढून दाखवायचे तुमका. जेव्हा हे फुलाला मस्तपैकी कलरिंग होता तेव्हा मी त्याचे फोटो काढले. आता बघा बावला, आता ह्याका घाण येता मग कुसकी. आणि आईन हळद लावलेली पण रुजली बघा ॲटोमॅटिक. मध्ये खूप दिवस गॅप झालो ब्लॉगला. फणस दोन होते ते पण पिकले पडले कधी, अजून दोन आहात बघा किद्धर है. आणि सायले पण मस्तपैकी बळावले बघा कसे. पालवी फुटली. लास्ट एक दोन व्हिडिओ पहिली मी दाखवले एकदा, पाना झडली म्हणा. आणि आता बघा आता रेंज गावाक मुश्किल, दोन गाव दोन काडयो गावात ते पण गावाचे नात. आणि ह्या मंडळी दिवे लागले तर बाकीची काय कामं करू गावून ना, पत्रे घालणं वगैरे तर माझा काम हे बघा अर्धवट लागला. आणि हाती लागला पत्रे बघा कसं दाखव एक मिनिट. आणि हे बघा पत्रे अडलेले जसंच तसे आहोत. करू आहे काम त्याचा लवकरच. आणि मित्रांनो बघू शकतात पाऊस भरलो, बारीक बारीक शिवारलो आणि गेलो. आता पुन्हा एकदा येऊ शकता मोठो इलो तर घरात गळटला संपूर्ण, कारण दिवे लागले म्हणून काय करूकच नाही.
तर मित्रांनो, संपूर्ण व्हिडिओ कसं वाटलं नक्की कमेंट करून सांगा. चॅनलवर नसेल चॅनल सबस्क्राईब करा, बाजूची बेल आयकॉन दाबा, जेणेकरून असेच कोकणातले पावसाळा आता सुरुवात जाता तर पावसातले तुमका छान छान व्हिडिओ, छान छान ठिकाणा, निसर्गाची वेगवेगळी रूपा आणि एकंदरीत रानभाजी वगैरे सगळ्या ह्या बघू गावताला. आणि मित्रांनो, हल्ली व्हिडिओ नाही तर बरेच जणांनी कमेंट्स करून प्रोत्साहन दिला की बा व्हिडिओ कर, व्हिडिओ कर. बऱ्याच जणांचे मेसेज पण येऊ लागले व्हॉट्सअप, इंस्टाग्रामवरती, व्हिडिओ टाक, व्हिडिओ टाक, व्हिडिओ टाक नाही ना, दररोज व्हिडिओ टाक. दररोज तर नाही जमाचे, बघूया दोन दिवसांनी एक व्हिडिओ टाकूची प्रयत्न करतले. लास्ट दोन व्हिडिओ तुम्ही चांगलो प्रतिसाद दिला, कारण ते दोन तीन दिवसांचे मिक्स व्हिडिओ होते आणि उगाच काहीतरी शूट करून दाखवणं माका जमणार ना. ताका लागून मी असा म्हणजे जा जा खरोखरच तुमच्यापर्यंत पोहोचवणं गरजेचं असा. ते बऱ्याच जणांका आता काही गोष्टी माहीत नसतात, याबद्दल थोड्या शंका माहिती असतल्या, ज्यांच्या ज्यांका माहीत ना त्यांच्यासाठी आपलो व्हिडिओ आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. बाहेरगावी जे असतात त्यांच्यापर्यंत व्हिडिओ पोचाने. मित्रांनो, असेच सपोर्ट करीत राहा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.